आणि निवेदन या संदर्भात 17 गाव आणि या मंडळात इतर मंडळांमध्ये जे सगळे यांच्या हक्कासाठी आणि अतिवृष्टीचा पर्जन्यमापन हे दोन मॉडेल आहे. आणि आज पण जर पाहिलं तर चिखल रोड, सातवा, आमचं दिगाव असेल, खलाणे असेल, सीताना रोंजाना याही परिसरात प्रचंड स्वरूपात पाऊस झालेला आहे. नदी नाले तुडुंब आज सुद्धा वाहते. आज पण शेतात वाफ झालेली आहे. आज पण शेतात शेतकऱ्यांना कामं करायला जागा नाही. तरी शासन म्हणजे तुमचं पर्जन्यमापक म्हटलं की 65 mmच्या आमच्याकडे नोंदच नाही, त्याच्यामुळे तुम्हाला अतिवृष्टीचा लाभ देता येणार नाही. सायने महसूल मंडळ याच्यातून वगळण्यात आलेलं आहे. तर आमचं साहेबांना म्हणजे कलेक्टर साहेबांनाच गाडी घ्यायची होती. तर साहेब हे तुमचे NDRF किंवा अतिवृष्टीच्या संदर्भात असेल किंवा नुकसान भरपाईच्या संदर्भात जे मदत आणि पुनर्वसन आहे त्याचे तालुक्याचे अध्यक्ष असतात साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष असतात, या नात्याने त्यांच्याशी चर्चा करायची होती. पण साहेब नसल्यामुळे आज तुमच्यापर्यंत आम्ही निवेदन देतोय. फक्त साहेबांना एक विनंती आहे आमची या माध्यमातून की तुम्ही स्पॉट पंचनामाला स्वतः साहेबांनी दौरा करावा, कलेक्टर साहेबांनी. हे जे संबंधित गाव आहे तिथले बांधण बांधण शेतींची ती बांधावर जर पाहिली आज पण गुडघे एवढं चिखल तुम्हाला तिथं दिसेल. एवढी वास्तव परिस्थिती असताना तुम्ही सायने महसूल मंडळ याच्यातून का वगळलं? मागच्या वेळेस पण पीक विम्याचा हाच विषय आला होता, त्यावेळेस पण पीक विम्यात पण सायनेच महसूल मंडळ होतं. असं सायने महसूल मंडळाचा काय पाप आहे की प्रत्येक वेळेस अतिवृष्टी होऊन अनेक वेळेस शेतकरी तिथं बळी जातो, परंतु सायने महसूल मंडळच प्रत्येक वेळेस वगळलं जातं, असं का होतं बा? आमचा प्रश्न आहे. तर कृपया करून कलेक्टर साहेबांनी स्वतः प्रशासकीय जेवढे कृषी विभाग असेल, तुमचा मदत पुनर्वसन असेल, NDRF वाले असेल, सगळ्यांना वास्तवाचं आरसा दाखवायला तिथं या. तुम्ही वास्तव परिस्थिती शेतकऱ्यांची पहा आणि सायने महसूल मंडळाचा जर या नुकसान भरपाईमध्ये जर समावेश नाही झाला तर आम्ही शेतकरी आत्मदहन करू किंवा कलेक्टर ऑफिसला ताला लावू. मग उपयोग काय तुमचा प्रशासकीय म्हणून? हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारायला आलो.
शेतकऱ्यांवर अन्याय होतोय.
हो, तुम्ही वास्तव परिस्थिती पाहत
7 दिवस झाले अजून वावरांमध्ये पाणी नाही.
ही वस्तुस्थिती आहे सर.
स्पॉटला या, स्पॉटला बघा, लक्षात येईल.
हो.
शेतात आजच्या तारखेत सुद्धा पाणीच आहे. मग एवढी वस्तुस्थिती डोळ्यासमोर
अजून सुद्धा पाणी
नदी पाटली
असताना
सात
काठी आलेली आहे तरी
हा, आणखी
पाणी पाणी
वगळलं जातं.
पाणी
दुसरा मुद्दा असा, आम्ही शेतकरी अजून कन्फ्युज असेल साहेब, तहसीलदार साहेबांना जर आम्ही चर्चा केली किंवा संबंधित तलाठी ज्यावेळेस येतात ना तर त्यांना विचारतो आम्ही, आमचं सायने महसूल मंडळ बसलंय का? ते आम्हाला द्विधा मनस्थिती असं टाकता की आम्ही प्राथमिक अहवाल मागवतोय. आणि मग आम्ही त्यांना विचारलं का मग आम्हाला पंचनाम्यांचा आदेश नाही का? नाही, आम्हाला पंचनामे नाही, प्राथमिक अहवाल मागवतोय. प्राथमिक अहवाल म्हणजेच काय तुमचा इथली परिस्थिती काय, येस ऑर नो, वास्तव कंडिशन येस ऑर निगेटिव्ह जे असेल ते दाखवतात. म्हणून शासन एकीकडे मुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्ही सरसकट पंचनाम्याचे आदेश देऊन टाकलेले आहेत तुम्हाला. मग हे 17 गावांना काय आदेश नव्हते का?
यांचं उत्तर वेगळंच मिळतं मग.
मग असं स्थानिक तलाठी ज्यावेळेस येतो किंवा कृषी सहाय्यक येतो त्यावेळेस त्यांना विचारलं की आमचं गाव नाही बसले का?
संभ्रम निर्माण होतो की नेमकं काय आहे.
ते म्हणतात की नाही, आम्हाला फक्त बँकेचे पासबुक जमा करायला लावलेले आहे, तुमचं आधार कार्ड जमा करायला लावलेले आहे. पण ते असं म्हणत नाही ना आम्हाला की तुम्ही इलिजिबल आहात, पात्र आहात, तुमच्या खात्यावरती अनुदान जमा होणार याच्यासाठी आम्ही जमा करतोय. ते म्हणतात की प्राथमिक अहवालासाठी पंचनामे करतच नाही ना, हे फक्त प्राथमिक अहवाल दाखवतात.
आलेलंच नाही, अधिकारी येतच नाही गावात.
अजून एकही अधिकारी आला नाही.
हा मामाचा मित्र मंडळ, त्याच्यानंतर किसान युवा क्रांती संघटना, हे संघटना बिंघटना थोड्याशा आपण बाजूला ठेवू. इथे एक शेतकरी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे का हो?
हो, बरोबर.
शेतकऱ्यांचा मुद्दा आहे. आणि दुसरा की पीक विम्याचा प्रश्न राहील सर. जर तुम्ही इकडे जर इलिजिबल नाही दाखवला तर तुम्ही पीक विम्याचे ट्रिगर पण बदललेले. तुम्ही अंतिम पीक पाणी प्रयोग जो राहील त्याच्यावर तुम्ही पीक विमा दाखवणार, त्याच्यात पण पुन्हा आणेवारीचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
मग पुढे शेतकऱ्यांना परत अडचणच
आता थोडेफार आपली आणेवारी बसेल
बस बस बस.
येणार आहे.
म्हणजे पीक विमा पण मिळणार नाही, शेतकऱ्याला ही मदत पण मिळणार नाही,
मिळणार नाही.
वंचितच प्रत्येक गोष्टीत वंचित राहणार.
वंचितच राहणार ना, मग काय फायदा त्याचा? आम्ही आता नाही बोललो तर आम्हाला फायदा काय?
नाही
म्हणजे त्याचं खरंच नशिबातलं पीक गेल्यावर बी त्याच्यावर अन्याय होतो.
नाही सर, मूळ मुद्दा असा आहे, 2022-23 पासून आमचं महसूल मंडळ जे सायने आहे ना पर्जन्य मापकाचं, ते आलेलंच नाही.
हा हा
2022 पासून आहे घटना अशी.
तिथं मशीन बसवलं तिथं
हा.
हा हा अजून एक मुद्दा सांगतो तुम्हाला.
पाणी राहते. त्या
साहेब, आता
त्याच्या एक
समोर झालेलं आहे.
या सायने महसूल मंडळाचं पर्जन्य मापक तुम्ही लोणवाड्याला आधी सांगितलं होतं, नंतर त्यांनी लोणवाड्याला शिफ्ट केलं.
हा.
आता जर लोणवाड्यापासून जर साधारणपणे आमचं दैवा लास्ट बाउंड्रीवर आहे, इकडे यांचं सीताना लोणवाडा लास्ट बाउंड्री, लोणवाड्यात बसणार आहे.
हा.
जर सपोज ह्या गावात जर पाऊस नाही झाला तर मग ह्याही गावात झाला नाही असं कसं काय म्हणतो तुम्हाला?
पर्जन्य मापकापासून 1 किलोमीटर अंतरावरून खूप पाऊस पडू शकतो ना सर.
याचं पॅरामीटर काय आहे तुमचं? हा पॅरामीटर अहो इकडे खडगीवाल्यांना लाभ मिळणार आहे आणि इकडे दसानेवाले वगळले जाणार आहे.
ते बांधावरून होऊ शकतो.
मग विचार करा तुम्ही, बांधाला बांध आहेत शेजारी.
म्हणजे अन्याय आहे.
आणि ठीक आहे, आता आम्ही मागे तहसीलदार साहेबांशी पण कॉन्टॅक्ट केला होता, त्यावेळेस साहेब काय म्हटले का आता तुम्ही हे रेन गेन पाऊस पर्जन्य मापक हे बाजूला सोडून द्या. आता शासनाने MR साहेब नावाचं ॲप्लिकेशन आणलेले, रिमोट सेन्सिंगनुसार तुमच्या शेतातले फोटो येतील त्या पद्धतीने. ना आता मग तुम्ही हे कशाला ट्रिगर वापरताय पर्जन्य मापक? एकीकडे MR साहेब म्हणतात आणि आता म्हटले सायने महसूल मंडळात पाणी गेलं, पर्जन्य मापक दाखवत नाही 65 mm. म्हणजे नेमकं चाललं काय प्रशासनाचा भोंगळ कारभार तेच कळत नाही.
आणि साहेब, प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्री साहेब स्वतः बांधावर जाऊन लोकांची हे करत आहे की खरोखर नुकसान झाले. मग आपल्या मालेगावातलं महसूल मंडळ आणि जे कृषी अधिकारी आहेत
म्हणजे आम्ही
यांना वेगळे नियम का?
जागे यांना वेगळे नियम का किंवा
हा म्हणजे
वेगळे नियम का?
कुणाच्या दबावाखाली काम करतात हे लोक?
म्हणजे
ते नियम यांना लागू नाही होत का सर?
काही या महसूल मंडळातले लोक शेतकरी नाही आहेत का साहेब?
अहो हा चाळीसगाव मालेगाव रोड आहे, चाळीसगाव फाटा, बरोबर साहेब, चाळीसगाव फाटा ते चाळीसगाव मालेगाव रोड जातो ना, रोडाच्या ह्या साईडला सायनी महसूल मंडळ वगैरे जातं, रोडाच्या या साईडचं मंडळ बसतं.
यांना अशी तुझ्या भाऊची वागणूक का म्हणून? हो.
म्हणजे आता कसं काय म्हणजे कोणत्या पॅरामीटरला तुम्ही फोटो धरताय ना? आणि याला सर्वस्वी अधिकार कलेक्टर साहेबांना असतो. कलेक्टर साहेब हे मदत आणि पुनर्वसनचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतात, तर त्यांच्यासाठीच आम्ही गाठभेट घ्यायला आलो होतो.
हा.
तर कृपा करून आमचं गाऱ्हाणं त्यांच्या कानावर तुम्ही टाका. आमचा एक दैवाचा पण शेतकरी आहे, ते कावेरी सीड्स नावाचं काहीतरी त्यांचं बियाणं आहे साहेब, बोगस बियाणं निघाले अक्षरशः, त्याच्या कैरी सुद्धा आली नाही त्याच्या याला.
येस. हा,
त्याच्यावर FIR दाखल करा साहेब.
तपासून तरी बियाणं
ते आणले का सॅम्पल आणले का?
त्या कंपनीवर गुन्हा दाखल करा.
त्या कंपनीवर गुन्हा दाखल करा साहेब तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही गुन्हा दाखल करा.
आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
हो, संबंधित त्या शेतकऱ्याला नुकसान.
पूर्ण पूर्ण.
आणि अजून दुसरा मुद्दा असा होता सर, जे फार्मर ID तुम्ही कंपल्सरी केलेले आहे, आता तालुक्यातले मी म्हणतो 60% शेतकऱ्यांच्या फार्मर ID pending आहेत, पेंडिंग आहेत आणि त्या
पेंडिंग प्रोसेसिंग.
मान्यताच नाही मिळाली, मान्यता मिळाली लवकरात लवकर.
हा मान्यता मिळत नाही. आणि ती मान्यता तहसीलदार साहेब आणि तलाठी यांच्या लॉग इन IDवरनं त्यांना ते अप्रुव्हल द्यायचं आहे. तर जेवढ्या पेंडिंग अप्रुव्हल असतील त्यांना पीक अप्रुव्हल द्या, नाही तर मागे पण ते बिचारे फार्मर ID pending असल्यामुळे त्यांना लाभ मिळणार नाही, असे नको व्हायला
पुढे शासनाला परत अटी शर्ती करून वंचित ठेवेल शेतकऱ्यांना, तर शेतकऱ्यांचं जेणेकरून
हा.
आणि सर, त्याच्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा असा, हे सर्व ठीक आहे, जो पीक पाण्यासाठी जो अवधी आहे, अजून काही शेतकऱ्यांना या बातम्यांच्यामुळे या जरा तो टायमिंग वाढवून द्या, ही विनंती
नुकसान होणार नाही असं.
नाही, तो तो ते
आहे. नाही, अजून एकदा जराशी
नाही नाही, कसं टाइम वाढवला असं ॲप ओपनच होत नाही ना.
आणेवारी
ॲप बंद दाखवतंय,
ॲप ओपन होत नाही, 3-3
पीक पाणी
ॲप बंद दाखवतंय.
तास चालत नाही, बरोबर आहे शिंदे
एक दिवस
नाही, नाही, ॲप बंद आहे, आताच बंद आहे ना.
नाही, ॲप म्हणजे ते पहिले
माझं काय मत आहे, एक दिवशी तुम्ही पूर्ण पाणी करा की शेतकऱ्यांचे काय.
सहाय्यक म्हणून नेमणूक करीतच नाही आयडीवर वाटत.
अतिवृष्टी सरसकट पंचनामे या मॅन्युअलमध्ये तुम्ही बसवास, ही प्रथम मागणी.
परत
दुसरी मागणी, प्रलंबित फार्मर ID ही एक, आणि पीक विम्याला या वर्षी कुठल्याही पद्धतीत सर्व शेतकरी इलिजिबल झालेच पाहिजे, ही आमची तीन प्रमुख
चालेल.
झालं पाहिजे.
मागणी आहे साहेब. कृपया मंडळ वगळलं गेलं नाही, जर मंडळ वगळलं गेलं सायने महसूल मंडळ, तर पुन्हा आम्ही देणार. ठीक, चला घ्या.
नाही, आम्हाला शेवटी पर्याय नाही सर आम्हाला.
साहेब नाही, नरवाडे साहेब.
आम्हाला तुमच्याशिवाय जायचं.